कणकवलीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष संदेश पारकरांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
या कणकवली शहरामध्ये नगराध्यक्ष समीर नरोडे असू देत, बंडू हरणे असू देत, एकदम उन्मत्तपणाची वागणूक, लोकांना लोकांना अक्षरशः दादागिरीची वागणूक या कणकवली शहराचे मालक असलेल्याची भूमिका या दोघांची होती आणि जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं माहिती असताना सुद्धा पालकमंत्री नितेश राणे हे धृतराष्ट्रासारखे राहिले आणि लोक आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा पालकमंत्र्यांनी सांगितलं की हे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष लोकांमध्ये जात नाहीयेत, लोकांना उन्मत्त राहतात, तरी या पालकमंत्री नितेश राणे यांनी धृतराष्ट्राची भूमिका घेतली, तीच त्यांना महाग पडली. त्यामुळे कणकवलीकरांनी या संदेश पारकरांना विजय मिळवून दिला.
विजय निश्चितच होता, विजय निश्चित होता.
पण आज असं वाटत होतं की काटेकी टक्कर होईल असं देखील वाटत होतं, पण काय सांगाल?
आम्हाला खात्री होती यावेळी आमचंच येणार सरकार. निश्चित होता, गुलाल आमचाच होता, हे आमचं हे होतच, गुलाल आमचाच होता.
गुलाल हा भाईचाच, जय संदेश भाई.
हे शहर विकास आघाडीचं मोठं यश आहे. या यशाला सगळेच आमचे भाजप विरोधी राजकीय पक्ष सगळे एकवटले, त्यांची ताकद आणि महत्त्वाचं करून शिवसेना शिंदे गटाचे कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे यांनी खूप मोठी ताकद दिली आणि त्याचं जे यशाचं फलित आहे असंही म्हणे येणाऱ्या काळात संदेश पारकर चांगल्या प्रकारे कणकवली शहराचं काम करतील.
हा विजय कणकवलीकरांचा विजय आहे. भालचंद्र महाराज आणि स्वयंभू रवळनाथांच्या कृपेने हा विजय आलेला आहे आणि हा संदेश कणकवलीचा आणि कणकवली संदेश हे कणकवलीकरांनी दाखवून दिलेला आहे.
युवा वर्गाने मेहनत घेतली होती तुमच्या वडिलांनी.
सगळ्या पूर्ण शहर विकास आघाडीच्या टीमनी पूर्ण मेहनत घेतली आहे. ते सगळे नेते असतील, सगळे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी मेहनत घेतल्याचं फळ आहे.
आमचा विजय हा जनतेचा आहे, पैशाचा विजय नाही आहे.
सामान्य माणसाने दाखवून दिलेलं आहे की कणकवली संदेश पारकरांचीच आहे.
हा सर्वसाधारण सर्वसाधारण सगळ्या जनतेचा हा विजय आहे. हा आज दोन हजार तीन नंतरची आजची दोन हजार पंचवीस हे दिवस आज ह्या जनतेने संदेश पारकरच्या स्वरूपात आज हा विजय प्राप्त केलेला आहे.
शहर विकास आघाडी म्हणून आम्ही जे सर्व पक्ष एकत्र आलो आणि कणकवलीकरांनी जे भरभरून आम्हाला प्रेम दिलं आणि एक भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये या कणकवलीकरांनी जो काय कौल दिला आहे हा जनतेचा कौल आहे आणि तो सर्वांना आम्हाला मान्य आहे.